असलेले सर्व मान्यवर सगळ्यांना मला मनापासून नमस्कार सगळ्यांक सगळ्यांकडून उत्तम मार्गदर्शन मिळतं आणि काय करायचं नाही हेही कळलं त्यामुळे हे इतकं उत्कृष्ट आपल्याला जे आज दिसतंय छान ते यांच्यामुळेच दिसतंय आमचे मार्गदर्शक उदयजी सामंत साठ जणांचं तोंड एकाच दिशेने वळवणं आणि तिथे घेऊन जाणं ही महत्वाची कामगिरी त्यांनी केलेली आहे आणि त्यामुळे हे अतिशय छान पद्धतीने काम झालं आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मला असं वाटतं की आमचे विश्वस्त शशी प्रभू यांनी स्वत रोज उभं राहून देखरेख ठेवली आणि त्यामुळे हे काम छान पद्धतीने झालं अर्थात गेले तीन साडेतीन चार महिने अडीच तीन महिने हे काम चालू आहे अव्यास चालू आहे आणि या कामावर देखरेख करणं दे ते त्यांचं काम होतं पण प्रत्यक्ष ग्राउंड लेवलला काम करणारी माणसं फार महत्त्वाची असतात म्हणजे इथे सगळे आमचे अभिनेते मित्रमंडळी बसलेली आहेत आपण जरी अभिनय करत असलो तरी सेटच लागला नाही तर आपण काही करू शकत नाही त्यामुळे ग्राउंड लेव्हलला काम करणारी जी मंडळी आहेत अवधूत वालवळकर आणि त्याची टीम आणि आमची परिषदेची टीम इलेक्ट्रिक आणि बाकी सगळी टीम यांनी अव्याहत न थांबता काम केलेलं म्हणजे गेले तीन दिवस ते चोवीस तास त्यांचं काम चाललेलं आहे त्यामुळे प्रथमतः मी त्यांचे खूप मनापासून आभार आणि स्वागत करतो आमचे तहयात अध्यक्ष शरद चंद्रजी पवार यांचा एक पाठीवर हात असतो की तुम्ही चांगलं काम करा मी तुमच्या कायम बरोबर आहे न बोलता त्यांनी अनेक गोष्टी आम्हाला सांगितलेल्या आहेत बरं छान उत्तम चालू द्या अशा थोडक्या शब्दात ते आम्हाला मार्गदर्शन करतात चुकलं तर तसंच चालतात हे चूक आहे माझी आणि त्यांची काही खूपशी अशी गाठभेट झाली नाही पण जितक्या वेळी मी त्यांना भेटलो तेव्हा त्यांच्या शब्दातून त्यांच्या स्वरातून हे आम्हाला कळतं की त्यांना काय आवडतं आणि काय आवडत नाही आहे आणि त्यांना आमच्याकडून अपेक्षा काय आहेत त्यांच्या अपेक्षा त्यांनी आम्हाला सांगितलेल्या आहेत ते अजित भुरे यांनी लक्षात ठेवलेली आहे आणि नाट्य आपल्या या नाट्यसंमेलनाचं जेव्हा सांगता होईल रत्नागिरीला तेव्हा ती त्यांची अपेक्षा आमच्या तहवयात अध्यक्षांची अपेक्षा पूर्ण होईल याची मी त्यांना खात्री देतो आणि दुसरी माझ्यासाठी एक आनंदाची गोष्ट अशी आहे की इथे जे दोन ज्येष्ठ ज्येष्ठ काम आणायचा हा प्रश्न आहे कारण त्यांची ऊर्जा अजून तशीच आहे तोंडाची आणि शारीरिक दोन्ही म्हणजे <laughs> अशोक सराफ अशोकजी सराफ माफ करा मी मामा नाही म्हटले अशोक सराफ आणि रोहिणी हट्टंगडी ही हे दोन व्यक्तिमत्व अशी आहे की त्यांना अतिशय घाडेरडी स्क्रिप्ट दिली तरी ते उत्तम काम करू <laughs> शकतात ही त्यांची खासियत आहे हा म्हणजे चिडचिड करतील चिडचिड करतील पण त्यांचा शेवटचा जो आउटपुट आहे तो परफेक्टच असायला पाहिजे चल फार दोन हजार त्यामुळे अशा दोन उत्तुंग व्यक्तिमत्वांना गौरव पुरस्कार देण्याची भाग्य आमच्या या संपूर्ण साठ जणांच्या टीमला लाभलं मी फोन केल्यावर त्या दोघांनीही हो म्हटलं त्याबद्दल मी खूप मनापासून तुमचे आभार मानतो आणि आमचे नाट्यसंमेलनाध्यक्ष म्हणजे जब्बार पटेल डॉक्टर जब्बार पटेल त्यांच्याकडे माहितीचा इतका खजिना आहे आणि त्या खजिन्याच्या पुढच्या वर्षभरात आम्ही पुरेपूर वापर करून घेणार आहोत याचे तुम्हाला मी शब्द देतो ह्या ह्याच्यात सगळं अडकलो होतो मी पण आता यापुढे जरा मोकळा झालो की तुम्ही <laughs> आणि मी आपण महाराष्ट्र पिंजून काढायचं आहे जिथे जिथे जे जे करायला पाहिजे तेथे करायचं आहे आणि उदय सामंत साहेबांना मी नम्र विनंती करतो की ह्या वास्तूचे जसं नूतनीकरण झालेलं आहे शासनाने जेवढे पैसे दिलेले आहेत त्यातला प्रत्येक पैसा वापरलेला आहे प्रत्येक पैशाचा योग्य विनियोग केलेला आहे प्रत्येक पैशाचा हिशेब आहे एकही पैसा इकडच्या तिकडे गेलेला नाही आहे आणि इन द गिव्हन कंडिशन आम्ही उत्तम काम करून दाखवलेलं आहे महाराष्ट्रातील तमाम नाट्यगृह नाट्य परिषदेच्या ताब्यात द्यावी आम्ही अशीच तुम्हाला करून दाखवतो इन्फ्रास्ट्रक्चर अशोक बाबा इतकी वर्ष काम करतात ते सुद्धा इन द गिव्हन कंडिशन काम करतात कितीही वाईट परिस्थिती असली निर्मिती आहे इथे वंदनाथाई इतकी वर्षं काम करते स्वाती पवार श्री जगार पटेल श्री शशी प्रभू श्री उदय सामंतजी श्री प्रशांत दामले श्री हंडे श्री मोहन जोशी आणि आज आपण ज्यांच्यासाठी जमलो खऱ्या अर्थाने ज्यांना गौरव पुरस्कार देतोय ते श्री अशोक सराफ आणि श्रीमती रोहिणी एवढे दिग्गज एक तर मला त्यांनी मला कल्पनाच दिली नाही कोण कोण येणार होता नाही तर मी आलच नसतो आणि आम्हाला न येण्याची खूप कारण असतात पण मी हे भाग्य समजतो प्रशांत की आज आम्ही आपण सगळे इकडे आहोत आणि अशोक सराफ आपले मराठी चित्रपट आणि नाटकाचे एकदम लाडके कलाकारांना जीवन गौरव देतोय रोहिणी हातंगडीना तशा त्या आम्हाला रोहिणी कोक म्हणूनच परिचित होत्या मी पुण्याला सदाशिवपेठेतच वाढलो त्यामुळे रेणुका स्वरूप वगैरे तुमचं सगळं आम्हाला माहिती आहे अशोक सराफांबद्दल आता प्रशांतनी त्यांचा अशोक मामा असा उल्लेख केला तसं पोलिसांना मामा म्हणायचे पुण्यात त्यामुळे ते आमच्या दोघांमध्ये साधर्म्य आहे पोलिसांचा आणि सराफांचा तसा संबंध येऊ नये <laughs> म्हणजे सराफांना त्रास होतो पण या सराफांना आज त्रास होत नाही त्यांचा गौरव करण्यासाठी पोलीस आयुक्त म्हणून मी इकडे उपस्थित आहे त्यांची वाटचाल म्हणजे खरं शाळेत आणि कॉलेजमध्ये असल्यापासून आम्ही कधी शाळा चुकवून म्हणजे अभ्यास करायचो सिनेमे वगैरे पण पाहायला जायचो पुण्यामध्ये आम्ही भरतनाट्य मंदिर बालगंधर्व रंग मंदिर आणि टिळक स्मारक मंदिर याचा जर तुम्ही त्रिकोण काढला तर या बेस्टच्या सेंटरला सदाशिव पेठेत राहत होतो त्यामुळे तुम्हा लोकांना चुकवायचं म्हणलं तरी चुकवणं शक्य नव्हतं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासन अशोक साराफांनी महाराष्ट्राची जी अशी ही बनवा बनवी सुरू केली त्यानंतर त्यांनी जो अफलातूल धूमधडाका घातला महाराष्ट्रात त्याची खरं तर तोड नाही त्यांचा त्यांचे खूप पिक्चर जे होते माझ्या आठवणीमध्ये जे येतात ते असे नवरा नवरी नवरी मिळे नवऱ्याला बिनकामाचा नवरा म्हणजे बिनकामाच्या नवऱ्यापासून नवसाचा नवरा ते नवरी मिळेला नवऱ्यापासून तो झालेला नवरा अशा अनेक उत्तम कलाकृती त्यांनी सादर केल्या तुम्ही तुमच्यासारखे तुम्हीच आमच्यासारखे आम्हीच आणि एक डाव होताचा माझ्या आठवणीतला त्यांचा पिक्चर आता त्यावेळेला सुदैवानी सर अंधश्रद्धा निर्मूलन कायदा नव्हता नाहीतर एक डाव होताचा आम्हाला केस करायची पाहिजे आणि भूत प्रेत वगैरे वगैरे हे काही कायद्याला मंजूर नाही पण अर्थात सिनेमा ते नेहमी एक लाईन टाकतात टाक की हे दिस इज अ फिक्शन अँड एनी थिंग इज को इन्सिडेंटल आमचा काही संबंध नाही वगैरे वगैरे म्हणजे सुटका कशी करून घ्यायची ते कैद्यांनी यांच्याकडनं शिकायला पाहिजे रोहिणीताईंबद्दल काय सांग तुम्हाला आम्ही कस्तुरबा म्हणून बघितलं सगळं जग तुम्हाला कस्तुरबा म्हणून ओळखतात साहेबांनी सुद्धा आतमध्ये जेव्हा पवारसाहेब रोहणी त्यांना भेटले तेव्हा ते म्हणले की कस्तुरबा ना कस्तुरबा आता कस्तुरबा यांनी फेमस केली असं नाही म्हणू शकत मी परंतु नंतर त्यांनी अनेक चार दिवस सासूचे म्हणजे ते खरं चार हजार दिवस सासूचे असायला पाहिजे होत त्याचं नाव चार दिवस सासूचे का ठेवलं आहे मला अजून समजलं नाही आणखी एक तुमचं ते सुनेच्या संबंधात काहीतरी सिरीज होती मोठी होणार सुद्धा अच्छा तुम्ही <laughs> <एली प्राम्टिंक> होता <है। laughs> तर होणार सुंदी त्या घरची वगैरे म्हणजे ललिता पवार नंतर सगळ्यात फेमस मराठी सासू म्हणजे रोहिणी हतंगी असं म्हणायला मला हरकत वाटत नाही त्यांचे पण खूप गाजलेले मला जे आठवतात सारांश पार्टी अर्थ खूप म्हणजे अर्थपूर्ण अशा तुमच्या सगळ्या कलाकृती होत्या आणि सरते शेवटी मी असं म्हणेन की आपल्या दोघांचा जीवनगौरव पुरस्कार करण्यासाठी आम्हाला आज आपण प्रशांत बोलवलं म्हणून तुमचं खरं तर खूप धन्यवाद ईश्वराचे आभार की या एवढ्या दिग्गज आणि आवडत्या मराठी कलाकारांसाठी इतक्या मोठ्या संख्येने मराठी प्रेक्षक मुंबईमध्ये जमलेले आहेत ह्याचं खूप कौतुक आहे, आहे। आणि तुम्ही जी सूचना दिली आहे ती आम्ही सरकारपर्यंत पोचवू नाट्य परिषदेने अशी संकुल मान्य संबंधी मंत्री महोदय पण इथे आहेत आणि तुम्ही म्हणाला की पाणी गळत नाही पण अजून पावसाळा सुरू व्हायचा आहे त्यामुळे इतक्या लवकर स्टेटमेंट्स करू नका अखिल भारतीय नाट्य परिषदेचे त्या यात विश्वस्त आपण सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय साहेब ज्यांना आजचा जीवनगौरव पुरस्कार मिळाला आहे ते आदरणीय अशोक मामा सराफ रोहिणीताई व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय जपारबाई पटेल शशी प्रभूसाहेब मोहनजी जोशी अशोकजी हांडे प्रशांतजी दामले व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय नियामक मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित सर्व कलाकार बंदवाडी भगिनी तर मुंबई पोलीस आयुक्तांनी भाषण केल्यानंतर आम्ही आता काय बोलावं हेच मला कळत नाही पण मी देखील आज निश्चय केलेला आहे की आपल्या निवृत्तीनंतर आपण एक चांगलं नाटक लिहावं त्याची निर्मिती मी शंभर टक्के <laughs> आणि कलाकार कोण असतील हे जबार भाई तुम्ही ठरवा कारण मी मगाशी सांगत होतो की एक दोन चार दिवसापूर्वी पोलीस आयुक्त म्हणून त्यांनी एक भाषण केलं पोलिसांसाठी आणि ते ऐकल्यानंतर फक्त राजकारणातच कलाकार असतात अशातला भाग नाही तर पोलीस खात्यामध्ये देखील कलाकार आहे त्याच्यावर मी शिक्कामोर्तब करून टाकले <प्राथा> आणि आजचं देखील आपण त्यांचं भाषण बघितलं मला खरोखरच प्रशांत प्रशांकर साहेब तुम्हाला मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की अधिकाऱ्यामध्ये जर कलाकार असेल तर तो, तो जनतेची सेवा कशी करू शकतो ह्याचं मूर्तिमंत उदाहरण तुमच्या रूपानं आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे तुमच्या घरामध्ये लग्न असताना दुसऱ्या दिवशी लग्न आहे आणि स्वतःच्या जबाबदारीचं कर्तव्याचं पालन करत असताना तुम्ही बारा वाजता रस्त्यावर होता हा आदर्श मला असं वाटतं की प्रत्येक क्षेत्रातल्या माणसाला घेतला पाहिजे प्रशांतजी नाट्यगृह आता आपण सगळी बांधली पाहिजे बांधायची त्याच्याशी मी देखील सहमत आहे परंतु आवर्जून एक सांगितलं पाहिजे पवार साहेब की निवडणुका झाल्या निवडणुकीनंतर प्रशांत दामले साहेब नाट्य परिषदेचे अध्यक्ष झाले आणि आम्हाला सगळ्यांनाच एक दिलासा मिळाला एक वर्ष झालं सर निवडणूक एक वर्षामध्ये एकही तक्रार पवारसाहेबांकडे गेली नाही आणि एकही वर्षात कोण कोर्टात गेला नाही त्याच्यामुळे तुमचं काम अतिशय पद्धतीने पद्धती काही थोड्याफार कुर्भरी असतील तर पवारसाहेब मी आणि शशी प्रभू का काय ते सोडवतो परंतु मागच्या पाच वर्षामध्ये जी काय आपल्याला कायमस्वरूपी मध्यस्थी करायला लागायची होती आता प्रशांतच्या निमित्तानं लागत नाही अशोक खांडेसाहेब कमी नाही असं मला जाहीरपणाने इथं सांगितलं पाहिजे आणि म्हणून प्रशांतजी मी सुरुवात नाट्यगृहाची तुम्हाला सांगत असताना रत्नागिरीत नक्की आदरणीय साहेबांनी जेव्हा पहिली बैठक घेतली आणि निर्णय झाला की यशवंत नाट्य मंदिर अतिशय चांगल्या पद्धतीनं साकार केलं पाहिजे साकारलं पाहिजे कारण आपल्याला आठवत असेल की पवारसाहेबांच्याच मार्गदर्शनाखाली मच्छिंद्र कांबळेने याच्यासाठी पुढाकार घेतलेला होता आणि त्याच्यानंतर या नाट्यगृहासाठी स्वतःचा वेळ खर्च करून काम करणारा जो पहिला अध्यक्ष आम्ही जो बघितला आहे तो प्रशांत दामलेच्या रूपानं बघितलाय म्हणून विश्वस्त म्हणून आम्हाला सगळ्यांना तुम्हाला धन्यवाद पाहिजे आता काही लोक आमच्याकडे तक्रार करतात की कधी कधी प्रशांत दामले सुद्धा डायरी बघूनच कार्यक्रम लावतात आणि नावं मी तुम्हाला सांगत नाही परंतु नाही सतीश लोटके माझी देखील तक्रार पवार साहेबांकडे करू शकतात त्याची तुम्ही तुमचा सोडून द्या त्यांना संधी मिळाली तर माझ्या विरोधात पण ते कोर्टात जाऊ शकतात त्याची तुम्ही चिंता करण्याचे काही कारण नाही पण मला साहेबांना इथे प्रामाणिकपणानं सांगितलं पाहिजे की शशी प्रभू साहेबांच्या पुढाकारानं त्यांच्या नेतृत्वाखाली प्रशांत आणि ने त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी दहा कोटी रुपये हे अतिशय चांगल्या पद्धतीनं खर्च केले आणि पारदर्शकपणानं खर्च केले यासाठी पहिलं तुमचं सगळ्यांचं अभिनंदन केलं आणि म्हणून ज्या बैठकीचा मी उल्लेख केला की नाट्यगृह ही चांगली झाली पाहिजेत मी देखील त्याचा एक बाधित माणूस आहे रत्नागिरीचा एक नाट्यप्रयोग झाल्यानंतर माझ्यावर देखील फार मोठी टीका झालेली आपण सगळ्यांनी मिळून बघितलेली आहे पण जे नाट्य परिषदेनं निर्णय घेतला की आता महाराष्ट्रातली सगळी नाट्यगृह चांगली केली पाहिजेत मी रत्नागिरीपासून सुरुवात केली आणि तुम्ही जी मागणी केली होती की निर्मात्यांच्या भाड्यामध्ये जर कमी करायची असेल तर सोलार सिस्टीम देखील बसवली पाहिजेत मला असं वाटतं की रत्नागिरी जिल्ह्यातल्या तिन्ही नाट्यगृहांना आम्ही आता सोलार सिस्टीम बसवलेली आहे त्याच्यामुळे निर्मात्यांना संमेलन असं एक फार मोठं काहीतरी के क्रिएट केलं गेलेलं आहे शंभर म्हणजे नुसतं एकच नाही इतर प्रशांती साहित्य ते दहा ठिकाणी होणार आहे कोण म्हणलं सात ठिकाणी वगैरे असं बरीच संख्या म्हणून शेवटी किती ठिकाणी करतो सात आठ ठिकाणी मी करतो अजून तीन उरलेली तर लोकांनी खरंच कष्ट आहे ज्या ज्या ठिकाणी मी गेलोय बहुतेक सगळी संमेलन मी अटेंड केले सगळ्या ठिकाणी उत्साह आणि मला एक असं लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये एकदम लातूर असेल बाकी आणखी काही काही ठिकाणं बरीच होती महाबळेश्वर होतं लोकांचा उत्साह भयंकर उत्साह आणि उदयजी म्हणाले की लोकांना बघायला म्हणून असं नाही तर मी बघितलं की नाट्य प्रयोगाला गर्दी चर्चा सत्रांना सुद्धा गर्दी लोकांनी केली इतकं चांगला प्रतिसाद होता अशामुळे एक प्रसार कसा व्हावा याबद्दल एक चांगला भाग यातला आहे आज हा विषय दिवस असा आहे की दोन गोष्टी आहेत एक म्हणजे खाली रोहिणी ज्योतिर्भास्कर साळगावकर यांच्या नावानं एक प्रायोगिक रंगमंच खाली आला आहे आपल्याला माहीतच आहे आपण मोठ्या रंगमंचावर आलो आहे मगाशी चार वाजता त्याचं उद्घाटन झालं किंवा साळगावकर मंडळीचे आपण आरोहार मानले पाहिजेत भरघोस देणगी त्याने दिली आहे प्रायोगिक रंगमंचा आणि फार महान वेगळ्या पद्धतीचा रंगमंच खाली आहे म्हणजे जी तरुण मंडळी आहेत त्यांना करता येऊन इथे ते करावं काय प्रयोगिक शेवटी नाटक म्हटल्यानंतर मला स्वतःचा असा अनुभव आहे हो की प्रायोगिक रंगमंच एखाद्या रिसर्च लॅबोरेटरीमध्ये लॅबोरेटरी सारखा असतो तो प्रॉडक्ट हा छायाचित्राच्या चे सोयीसाठी मी मान्यवरांना विनंती करेन की पुरस्कार प्रदान झाल्यानंतर आपण जर एका रँगेत उभे राहू शकलात तर एक संस्मरणीय छायाचित्र या निमित्ताने अखिल भारतीय नाट्य परिषदेचे सगळे पदाधिकारी आणि मायबाप प्रेक्षक इतक्या छान छान भाषणांनंतर काय बोलावं हा जरा प्रश्नच पडतो पण हा जो मला सन्मान दिला आहे त्याबद्दल मी अखिल भारतीय नाट्य परिषदेचे सर्वप्रथम खूप खूप आभार मानते कारण बाहेर आपण कितीही चांगलं काम करून आलो तरी घरी आल्यानंतर घरच्यांच्या शाबासकीची थाप जेव्हा आपल्याला मिळते ती काहीतरी वेगळीच असते आणि तसं फिलिंग आज मला इथे येत आहे ताऱ्यांचा जोरदार गजर मला वाटतं आपण सुरू ठेवूया चार्ज शेखर मारपत्र आपल्या सगळ्यांचे लाडके करत आर तो महाराष्ट्र शासनातर्फे महाराष्ट्र भूषण पहिल्यांदा जाणीव झाली की या महाराष्ट्रासाठी मी थोडस काहीतरी केलेलं आहे एका विशिष्ट लोकांना जे कलेवर प्रेम करतात त्यांना नाटक सिनेमा याची मनापासून अत्यंत आवड आवड आहे अशा लोकांसाठी मी काहीतरी केलंय त्यांना काहीतरी आनंदी ठेवण्याचा मी प्रयत्न केला आहे याची मला जाणीव होते ठीक आहे मग हे महाराष्ट्रापुरत असेल पण नंतर लगेच मला एक दोन तीन दिवसांनी अनाऊन्समेंट झाली की दिल्लीचा मला संगीत अकॅडमीचा पुरस्कार मिळाला माझ्या इतक्या वर्षीच्या कलेतल्या सेवेबद्दल तो मिळाला तो झाला तो नाही जातो इतक्यात परत तिसरा लढाई या सगळी लाईनीत झाली सगळी गोष्ट तो मिळाला तो मंगेशकरसारख्या मोठ्या फॅमिलीच्या तर्फे मिळालेला पुरस्कार आणि तो सुद्धा माननीय मोठे दिग्गज कलाकार त्यांच्या त्यांच्या नावाने मिळेल हा परा पुरस्कार आणि ते नाव म्हणजे मास्टर दीनानाथ मंगेशकर आणि आता मिळालेला हा पुरस्कार ज्या ठिकाणी मी वाटतोय वाढलो त्या ठिकाणी मी माझी कला सादर केली लोकांना आवडत केली मी करत गेलो आणि त्यांनी जाणीव मला दरवेळी करून करून देत राहिले की तू करतोय हे चांगलं आहे आम्हाला आवडत आहे तू करत राहा फार मोठी गोष्ट आहे आणि अशा ठिकाणी अशा या माझ्या महाराष्ट्रामध्ये मा आमची अखिल भारतीय ही नाट्य परिषद जी आहे त्यांच्यातर्फे जो आज जो पुरस्कार त्यांनी मला जाहीर केला म्हणजे माझ्या दृष्टी फार मोठा असं वाटतं मला आणि सहकारी होईल हो नाट्याच्या क्षेत्राच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा दिवस गेले काही वर्ष चौदा जून हा दिवस देवाल यांचा स्मृतिन साजरा केला जातो आणि या दिवशी नाट्य क्षेत्रात जे घरी काम केलं अशा कलाकार चालून सत्कारी या ठिकाणी केला जातो आणि त्याच्यामध्ये भर खाल्ली हा सगळा अधिक या ठिकाणी आपण बसलो हे असंत सभागृह हे अत्यंत अडचणीच्या स्थितीमध्ये होतं महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यांनी कले ज्या क्षेत्राला नेहमी प्रोत्साहन दिलं तेव्हा चावण त्यांच्या नावानं ही त्या काळात ही वास्तू बांधली पण वास्तू बांधली खरी की आर्थिक विस्तार त्याचा अर्थकारण हे व्यवस्थित ठेवणं एवढं सोपं असतं